सर्वांना सप्रेम जय शिवा. आज अत्यंत दुःखद अशी घटना सकाळी सकाळी कळाली. आमचे नांदेड जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार आदरणीय कैलासवासी वसंतराव बळवंतरावजी चव्हाण यांचं हैदराबाद येथे आज दुःखद निधन झालं आणि ही बातमी सकाळी सकाळी 8 वाजता येऊन धडकली. त्यामुळं पूर्ण नांदेड जिल्ह्यावर, महाराष्ट्रावर एक शोककळा पसरलेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. एप्रिलमध्येच खासदार म्हणून 4 जूनला निवडून आल्याच्या नंतर नियतीने त्यांना काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली नाही आणि नांदेड जिल्ह्याच्या जनतेने जो महाविकास आघाडीवर विश्वास दाखवून अत्यंत संयमी, सुस्वभावी आणि सगळ्यांशी मिसळून राहणारे आदरणीय कैलासवासी वसंतराव बळवंतरावजी चव्हाण यांचं दुर्दैवी दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी, चिरशांती लाभावी अशा प्रकारची प्रार्थना भगवान शिवाच्या चरणी मी करतो आणि मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं आणि सेवा जनशक्ती.